आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
शबरी माता संघटनेचा दिनांक एक नोव्हेंबरपासून आरमण येथे तीव्र उपोषणाचा इशारा. शबरी माता संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष दीपक भाऊ बर्डे यांच्या नेतृत्वाखाली संघटनेच्या विविध मागण्यांसाठी आज राजभवन व मंत्रालयात निवेदन देण्यात आले.
पंच्याहत्तर वर्षापासून आदिवासी समाजाच्या जल जमीन जंगलच्या लढाईसाठी शासन दरबारी शासन परिपरित परिपत्रक शासन निर्णय निघतोय, पण त्याची अंमलबजावणी होत नाही.
मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री तसेच महसूल मंत्री यांना सविस्तर निवेदन देत तातडीने मागण्यांची पूर्तता करण्याची मागणी करण्यात आली.
त्यासाठी आदिवासींच्या ज्या जमिनी आहे, गैर गैर आदिवासी, बोगस आदिवासी यांनी हडप केलेले आहे, त्याच्यावर कोणती कारवाई नाही झाली.
संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरमण येथे तीव्र उपोषण आंदोलन सुरू केले जाईल.
त्या संदर्भात आज आम्ही मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेबां साहेबांना निवेदन दिलं आहे. मुख्यमंत्री साहेबां साहेबांना निवेदन दिलं आहे. महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांना यांना पण निवेदन दिलंय का गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून शासन निर्णय काढतोय, पण त्या अधिकाऱ्यांना व जे कागदपत्र करणाऱ्या, खोट्या सह्या करणाऱ्या त्यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. आणि शासनाने आता ल- एक निर्णय घेतला का भाडेपट्टाने द्यायचे. जर ती जमीन आम्हाला कसण्यासाठी दिली तर मग आज भाड्याने भाड्याने भाडेपट्टा देणार आहे, तर शासन काय म्हणतंय, तुम्हाला कसण्यासाठी दिलेली ती भाडेपट्टा देण्यासाठी नाही दिले. आणि शासनच आज असं करतंय, आदिवासी जमिनी खरेदी होत नाही असं म्हणतं शासन. आणि त्या त्या जमिनी आज कलेक्टरच्या आदेशाने व मंडळ अधिकारी, तहसीलदार यांच्या आदेशाने त्या जमिनी आज गैर आदिवासींच्या नावे होत आहे. त्यांचा पाडाच वाचून सांगितला तरी सर्व आदिवासी समाजातील, महाराष्ट्र राज्यातील सर्व आदिवासी समाजाला वन जमिनी, गायरान जमिनी व स्वतःच्या जमिनी व इतर लोकांनी म- कब्जा केलेला आहे आणि नव्याण्णव वर्षाच्या ज्या जमिनी आहे त्या आपल्याला मिळाल्या पाहिजे. बोगस आदिवासी घेऊन त्या मच्छीमार निलाव घेऊन आपल्या लोकांना भूमी निर्णयाविरोधात आपल्याला लढायचंय. तरी आप- एक नोव्हेंबरला दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर आपले जे कागदपत्र असतील ते घेऊन तुम्ही उपस्थित राहायचे.
तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा परिणामांची जबाबदारी सरकारवर राहील असा इशाराही यावेळी देण्यात आला.
होऊन ते आपल्या नवीन जे सभासद होईल त्यांना देण्यात यावे यासाठी आपण या संघर्ष आहे. तरी सर्व मला उपोषण आहे त्या ठिकाणी एक तारखेला उपस्थित राहायचंय.
Lokप्रबोधन मराठी न्यूज नेटवर्कचे उपसंपादक वामनदादा शिंदे, मुंबई.